नमस्कार, मी बाळू बामगुडे. आपल्याला Maharashtra majhaमधून आपल्याला कळवण्यात येतं की मा पुष्पा पार्क मनपा स्कूल येथे एक बोगस वोटिंग झालेलं आहे. त्याच्या त्याच्या संदर्भात आपल्याला हा व्हिडिओ. साळुंके साहेब, आपण आज सकाळ सकाळी वोटिंगसाठी गेले असता आपल्याबरोबर काय प्रसंग घडला?
नमस्कार, मी विलास विठ्ठल साळुंके आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की पुष्पा पार्क महावि महानगरपालिकेची शाळा आहे. त्या शाळेमध्ये मी वोटिंगला गेलेलो असताना त्यांनी मला सांगितलं तुमचं ऑलरेडी वोटिंग झालेलं आहे आणि मी वोटिंग केलेले नाही आहे. ते बोलतात आमच्याकडे ठीक आहे, तुमची वोटिंग झालेली आहे म्हणून. म्हणजे हे हा बोगस मतदानाचा प्रकार चालू आहे. त्याच्यावरती निध त्याच्यावरती शासनाने काहीतरी निष्कर्ष काढावा, कारण की याच्यापुढे असे भरपूर प्रसंग येतील.
मला काय म्हणायचं आहे, तुमचा I D check करण्यात आलेला का तुमचा?
माझा I D फक्त जेव्हा ते एकदा चेक केला आणि त्यांनी सांगितलं तुमचं ऑलरेडी झालेलं आहे म्हणून. पण ते समोरचे पहिले होते ना, ते बोलतात की तुमचं ऑलरेडी झालेलं आहे.
कारण की तु- तु- तुमचा फेस बघितला होता, फेस तुमचा तुमच्या आय
काहीच नाही साहेब. माझा फेस बघितला, त्यांनी सांगितलं की नंतर त्यांनी आतल्या तिसऱ्या काउंटरवरती बसले, त्यांनी सांगितलं की तुम्ही नाव पुकारा, नाव पुकारत जावा. आणि पहिले नाव पुकारत नव्हते.
अच्छा, मी काय म्हणतो, जसं I D check केलं जातं, एका काउंटरवरून तीन काउंटर आणखीन असतात, तिथे सुद्धा चेक केलं जातं.
हा.
तिथे तुम्हाला काउंटिंग मध्ये फरक पडलेला असं तुम्ही बोलत होता.
हो, ते काउंटिंग केली तर त्यांच्याकडे एकाकडे वन थर्टी एट झाली आणि एकाकडे वन थर्टी सेव्हन झाली.
हा, मग तुम्ही त्या टायमाला ऑब्जेक्शन घेतलं असं काय आलं?
जयेश ना उसका मैनेज कर रहा है, मैंने मेरे लोगों के लिए।
त्यांनी त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर त्यांनी सांगितलं आम्हाला डिक्लेरेशन लिहून द्या. मी बोललो मी डिक्लेरेशन का लिहून देऊ, मी चुकी केलेली नाही तर डिक्लेरेशन का लिहून देऊ?
ठीक है, वो अभी मैंने मैंने बोल दिया जयेश भाई को, मेरे को थोड़ा लोग का चाहिए। देखो इरफान भाई, नाश्ता
हा
मी बोललो चुकी तुमची आहे,
बाकी सब टेबल वेबल का ना थोड़ा देखो, मैं बुकिंग
हा
चुकी तुमची आहे, तुम्ही का तुम्ही प्रॉपर तुमचं काम करा ना, तुम्ही व्यवस्थित चेकिंग करून घ्या.
के पीछे पड़ा हूँ, अगर इसको अटक गया ना। हाँ, ये सब देखो, वो सतीश सतीश को बोला है मैंने लाने के लिए
तुम्ही
आणि माझ्याकडे प्रूफ पण आहे की मी वोटिंग केलेलं नाहीये.
जयेश भाई के पास से
दादा, मी काय म्हणतो, तुम्ही तिथे आर ओ तिथे नेमलेले असतात न- निवडणुकीचे, आर ओना जेव्हा कंप्लीट केलं तर त्यांनी काय सजेशन केलं?
हा, त्यांनी काय सांगितलं तुम्ही डिक्लेरेशन लिहून द्या आणि तुम्ही पेपरवरती आम्हाला जे दुसरा प्रकार असतो
हा,
एप्लीकेशन.
तो करून द्या बोलले, आणि तुमचं मतदान आम्ही ग्राह्य धरू असं सांगितलं.
अच्छा, परत तुम्ही वोटिंग करू शकता असं ते म्हणत होते का?
हा, ते बोलले तुम्ही असं नाही करू शकत, पण बॅलेट पेपरवरती तुम्ही वोटिंग करू शकता.
अच्छा, आणि तक्रार कुठे करायला सांगितलं तुम्ही इथे?
तक्रार सांगितली आम्हाला कांदिवलीमध्ये, कांदिवलीला जे ऑफिसर बसलेले आहेत मेन आरोप, त्यांच्याकडे तक्रार.